नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. दिल्लीमध्ये वेगवेगळ्या मोठमोठ्या घडामोडी घडत आहेत, तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये देखील मोठमोठ्या घडामोडी सध्या घडल घडू लागल्या आहेत. महाराष्ट्रात राज्याच्या राजकारणात एक मोठी घडामोड सध्या समोर येते. त्यामध्ये भाजप आणि शिंदेगटात सर्वात मोठं वॉर सुरू झालं असून आता उद्धव ठाकरे यामध्ये सर्वात मोठी भूमिका बजावण्यासाठी पुढे आले आहेत. तोपर्यंतच इकडे नितेश राणे यांच्याबद्दल देखील महत्वाची अपडेट सध्या समोर आले आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रकारे आपल्या चर्चेमध्ये असणारे नितेश राणे यांनी गेल्या आठ दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी विधाने करून राज्याचं वातावरण सध्या गढूळ केलंय. त्यामुळे त्यांच्याबद्दल देखील महत्वाची अपडेट आहे. त्यांची हकालपट्टी होते का भाजपमधून, त्यांना नेमका समज देण्यात आली का, त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे का, नेमका काय आजच्या महाराष्ट्रातील महत्वाच्या विशेष घडामोडींचा आढावा नेमका आपण घेतलाय. तेव्हाच दिल्लीमध्ये भाजपच्या सरकारला सर्वात मोठा धक्का लागण्याची शक्यता सध्या वर्तवली जात असतानाच नितीश कुमार यांनी मात्र भाजपला दिल्ली सर्वात मोठा धक्का दिलाय आणि पुन्हा उद्धव ठाकरे भाजपला सपोर्ट करतील का याचा सविस्तर घेतला आपण आढावा बघूया. सविस्तर बातम्या काय त्या. शिंदे काँग्रेसमध्ये जाणार होते, संजय राऊत यांचा मोठा दावा. राजकारणात काही होऊ शकतं, एकनाथ शिंदेंना राऊतांचा टोला. हलाल मटणच विकण्याचा निर्धार, नितेश राणे यांना कडाडून विरोध. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून राणेंना होतो आहे विरोध. आता राणे राजीनामा देणार का याकडे लक्ष. आमदारकी गेली तर निवडून निवडणूक होईल, खर्च वाढेल, शिक्षा स्थगित, कोर्टामुळे वाद. महाराष्ट्रात कोर्टाच्या निर्णयाने सगळीकडे होते आश्चर्य व्यक्त. शिंदे हे भाजपच्या ताटाखालचं आता मांजर झाले. भाजप सांगेल तशा प्रकारे त्यांना वागावं लागतंय. भाजपच्या गळ्यातला लोंढ म्हणजे एकनाथ शिंदे गट, संजय राऊतांची टीका. लाडक्या बहिणींना गंडवणाऱ्या सरकारच्या नावाने महाराष्ट्रात शिमगा फुका. विधानसभेत विरोधकांचा सभात्याग. मध्य प्रदेशातही योजनेला लागली कात्री. महाराष्ट्राची योजना पुढील काही महिन्यात बंद होणार. सर्वात मोठी माहिती झाली समोर. ठाणे महापालिकेची स्वस्त घरे एकनाथ शिंदेच्या घरगड्यांना दिल्याचा सर्वात मोठा दावा भाजपच करते उघड. भाजपकडून शिंदेच्या ठाणे महापालिका चौकशीची मागणी. मालवण आणि पालघरमध्ये आढळला खनिज तेलाचा खजाना. आठ वर्षाचे संशोधन आले फळाला. देशाचे तेल उत्पादन चार पटीने वाढणार.
तानाजी सावंतांना तुरुंगात टाका, आदित्य ठाकरे यांची मागणी. महाराष्ट्रात झालाय अँब्युलन्सचा सर्वात मोठा घोटाळा, न्यायालयीन चौकशीची मागणी. एस टीच्या भाडोत्री बसेस कंत्राटात सतराशे कोटींचा घोटाळा, यामध्ये तानाजी सावंतांसह वेगवेगळे मंत्री गुंतण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. जारच्या थंड पाण्यात इथिलीन ग्लायकॉल या पाण्यामुळे किडनी हृदयविकाराचा धोका संभवण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं परेशान हूं मैं, सुधीर मुनगंटीवार यांनी गाण्यातून विधानसभेत व्यक्त केली खंत, सरकारला दिला धक्का. गुजरातमधील बिघाडामुळे महाराष्ट्राला फटका, पुणे मुंबईसह ठाणे नवी मुंबई तासभर भारनियमन झाल्याचा सर्वात मोठा बसतोय फटका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक महिन्यांपासून राजकारण मात्र जशा प्रकारचं पाहिजे तशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात दिसा दिसत नाहीये. फक्त नारायण राणे यांचे सुपुत्र असणारे दोन्ही पुत्र यांनी महाराष्ट्राचं राजकारण गढूळ केल्याचं सध्या संजय राऊतांनी म्हटलंय. याचवेळी महाराष्ट्रामध्ये जातीवाद वाढल्याची देखील घटना सध्या वारंवार घडून येत आहे. नितेश राणेंची वेग वेगवेगळी येणारी वक्तव्य यावरून सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड स्वरूपात आक्रमक झाली आहे. याचवेळी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संघटनांचे नेते देखील सध्या पदाधिकारी देखील सरकारकडे नितेश राणेंच्या राजीनाम्याची मागणी करू लागले आहेत. परंतु त्याला भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांचं किंवा भाजपच्या केंद्रातील नेत्यांचं अभय आहे का असा प्रश्न विचारताच सध्या भाजपचे ज्येष्ठ नेते देखील नारायण राणेंच्या पुत्रांवरती भडकल्याची सध्या चर्चा आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि शिवसेना परिवारावरती ना राणे कुटुंब अतिशय खालच्या दर्जामध्ये टीका करत होते, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारच्या टीकेला टीकेला प्रतिरोध उद्धव ठाकरेंच्या परिवाराने कोणीच न केल्याने त्यांनी त्यांच्यावरची टीका बंद केली आणि आपल्या दुसरी टीका करायला लागली. परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना ज्यांनी नारायण राणेंचं संपूर्ण पूर्ण परिवार त्यांच्या सुपुत्रांना लहानाचं मोठं केलं, त्यांना मोठमोठी पदं दिली, त्यांच्यावरच वेगवेगळ्या प्रकारे टीका टिप्पणी करणं हे कितपत योग्य आहे असा सवाल सध्या महाराष्ट्र त्यांना विचारत आहे असे एका नेत्याने माहिती दिली. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये नितेश राणे असतील किंवा निलेश राणे असतील किंवा नारायण राणे असतील यांना मातोश्रीने पोट भरून दिले, मात्र आता त्यांच्यावरच टीका करून सध्या मातोश्रीला उघड्यावरती पाण्याचं काम सध्या हे नेते करतायत असं या नेत्याने म्हटलंय. तेव्हा आपण खाल्लेल्या मिठाला जागलं पाहिजे असं देखील त्या नेत्यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसात खूप मोठा राजकीय भूकंप होईल. नितेश राणेंची राजकीय भाजपतून हकालपट्टी देखील होऊ शकते किंवा मंत्रिपद देखील जाऊ शकतं असं देखील महत्त्वाचं विधान सध्या केलं गेलं आहे. याचवेळी केंद्रात देखील सध्या नितेश राणे असतील किंवा नारायण राणे असतील, नारायण राणेंचं मंत्रिपद काढून घेण्यामागे सर्वात मोठा हाच पॉईंट होता. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात देखील यांना स्थान नसेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. कारण की आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांना नाराज करून चालणार नाही, कारण की कारण की नितीश कुमार हे सध्या भाजपचा पाठिंबा काढण्याच्या तयारीत आहेत आणि त्यावेळेस जर उद्धव ठाकरे नाराज केलं तर मात्र केंद्रात उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार भाजपला सरकार वाचवण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावतील अशी सध्या कयास लावला जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे नाराज करणं भाजपला कुठेतरी महागात पडेल असं बोललं जात आहे. नितीश कुमार आणि भाजपचे भाजपचे नेते यांच्यात आता बिहारमध्ये खडाजंगी चालू असून आगामी काही दिवसामध्ये खूप मोठं वातावरण देशाचे राजकारण घडणार आहे अशी शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरे दिल्लीच्या तख्तावरती जातील अशी देखील शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राजकारण जरी गढूळ असलं तरी देखील देशाचं राजकारण पूर्णपणे उद्धव ठाकरेंच्या बाजूने राहून केंद्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे भाजपमध्ये सामील होतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. कारण की त्याच वेळेस ठाकरेंचा पक्ष शिवसेना आणि ठाकरेंचं धनुष्यबाण चिन्ह त्यांना मिळू शकतं अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे या सगळ्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना कुठेतरी आपला पूर्ण पहिला पाठिंबा पहिला पाठिंबा पक्ष आणि आपला पक्ष आणि चिन्ह या दोघांना मिळवण्याच्या नादामध्ये भाजपसोबत जाऊ शकते अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे आगामी काळात राज्याचं राजकारण कोणत्या दिशेने जाईल हे कोणी सांगू शकत नाही, कोणी कोणाचा शत्रू असू शकत नाही राजकारणामध्ये असं संजय राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची भूमिका आगामी काही दिवसामध्ये खूप महत्त्वाची भूमिका ठरेल असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी पुन्हा भाजपसोबत जावं का की इकडेच राहावं? आपल्या प्रतिक्रिया नेमक्या आम्हाला व्यक्त करा. ठाकरे देशाच्या राजकारणात जावेत की फक्त महाराष्ट्रामध्ये राहावेत? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.